परळी शहरामध्ये दिवसाढवळ्या तहसील कार्यालयासमोर एक खून होतो आणि त्या ज्याचा खून झाला त्याचं नाव महादेव मुंडे. या महादेव मुंडेचे मारेकरी आजपर्यंत पोलिसांना सापडले नाहीत आणि गेल्या 2023 रोजी महादेव मुंडे यांचा भर चौकामध्ये तहसील कार्यालयासमोर खून झाला, त्याला मारलं गेलं आणि गेल्या 2 वर्षाच्या नंतर या खुनाला वाचा फुटली का काय असं म्हटलं तरी चालेल. कारण मित्रांनो, एक लक्षात घ्या, गेल्या 2023 पासून या खुनाचा तपास लागत नाही. विजयसिंह बाळा बांगर यांनी एक पत्रकार परिषदेमधून खुलासा केला की महादेव मुंडे यांचा खून वाल्मिक कराड यांनी केला आहे आणि त्याचा मी साक्षीदार आहे, माझा जबाब नोंदवण्यात यावा. आणि माझा जबाब नोंदवण्याच्या नंतर जे वाल्मिक कराड आणि त्यांच्याबरोबर जे काही ज्यांनी हा खून केला त्यांना अटक करण्यात यावी. परंतु महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी SP Navneet Kamawant यांची भेट घेतली आणि भेट घेतल्याच्या नंतर तिने असं विचारलं की साहेब, या खुनाचा तपास माझ्या नवऱ्याचे मारेकरी जे आहेत त्याचा तपास कुठपर्यंत आला आहे. परंतु नवनीत कामावंत की जे की पोलीस अधीक्षक बीड हे आहेत त्यांनी असं सांगितलं की जो काही बाळा बांगर यांनी दावा केला आहे की वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदाराने महादेव मुंडे यांचा खून केला आहे, हा खून जरी तो म्हणत असला तरी आम्हाला पुराव्याअभावी त्यांना अटक करता येणार नाही आणि असं कोणीही म्हणन की खून यांनी केला. तर मित्रांनो, विषय हा आहे की नेमका खून कोणी केला याच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की महादेव मुंडे यांचा खून कोणी केला आणि आजपर्यंत महादेव मुंडे यांचे मारेकरी का सापडत नाहीत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कित्येक वेळा सुपोषण केली, निवेदनं दिली, मुख्यमंत्र्यांना भेटल्या, जिल्हाधिकाऱ्यांना भेटल्या, बीडचे पोलीस अधीक्षक SP साहेब यांना भेटल्या, परंतु काहीही त्याचा उपयोग झाला नाही. त्यांना जो 3 मुलं आणि तीनही मुलं लहानाले असल्यामुळं त्या माऊलीचे काय हाल असतील ह्या त्या माऊलीलाच माहिती.
ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वेळोवेळी निवेदनं दिली, मुख्यमंत्र्यांना भेटली, उपोषणं केलं, मुला बाळासकट, आई वडिलासकट, सासू सासऱ्यासकट उपोषणं बीडच्या जिल्हा कार्यालयासमोर केली, परंतु आजपर्यंत एकही आरोपीला पकडण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं नाही. कारण पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला याच्यामध्ये राजकारण वाटत आहे का, तर त्यांनी सांगितलं होय राजकारण वाटतंय, परंतु मला आजही वाटतंय की कुठंतरी माझ्या पतीचे, माझ्या नवऱ्याचे आरोपी सापडतील या आशेने मी आज जगत आहे. परंतु 8 दिवसाचा अल्टिमेटम मी पोलीस प्रशासनाला दिला आहे आणि 8 दिवसात जर माझ्या पतीचे, माझ्या नवऱ्याचे आरोपी जर अटक नाही केले तर मी आत्महत्या, सामुदायिक आत्महत्या करणार आहे, असं निवेदन पोलीस प्रशासनाला ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिलं आहे. मित्रांनो, ज्या वेळेस कुठंही न्याय मिळत नाही त्यावेळेस माणूस हताश होतो आणि एकटी ज्ञानेश्वरी मुंडेच नाही तर तिचे 3 मुलं, सासू सासरे, एक दीर आणि एक भावजई मिळून सर्व लोकांनी सामुदायिक आत्महत्या करण्याचा पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक यांना एक निवेदन दिलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन दिलं आहे की जर 8 दिवसात जर माझ्या पतीचे, माझ्या नवऱ्याचे मारेकरी जर मिळाले नाहीत तर मी सामुदायिक आत्महत्या करणार आहे आणि मी शासनाला एक पत्नी, एक महिला, एक अबला जर निराश होत असेल तर सरकारला पण घाम फोडण्याचं काम मी करू शकते, असा खणखणीत इशारा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. आणि हेच निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सर्वांकडे पाठवलेले आहेत. मित्रांनो, ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यावर काय आज म्हणजे काळाने घातला आहे आणि यातूनच ज्ञानेश्वरी मुंडे आज सावरायला तयार नाही. मित्रांनो, 3 मुलं, लहान लहान मुलं असून देखील ती महिला डगमगत नाही, न्याय मागते, परंतु कुणीही तिला न्याय द्यायला तयार नाही. प्रशासनाला त्यांनी विचारणा केली की बाळा बांगर यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं आहे की त्या खुनाचा मारेकरी जे आहेत त्याला मी साक्षीदार आहे, परंतु पोलीस प्रशासनाने ज्ञानेश्वरी मुंडे यांना सांगितलं आहे की बाळा बांगर यांनी जे काही वक्तव्य केलं त्याला कुठलाही पुरावा नाही आणि पुराव्याशिवाय आम्ही कुणालाही अटक करणार नाही, त्याच्यामुळं तपास चालू आहे, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, असं महाराष्ट्राचे पोलीस अधीक्षक नवनीत कामावत यांनी ज्ञानेश्वरी मुंडे यांना आश्वासन दिलं आहे. मित्रांनो, आश्वासनावर काही चालत नाही आणि पुराव्याशिवाय बी आरोपी अटक होऊ शकत नाही, हे बी तेवढंच खरं आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस या समाजामध्ये विश्वास उडतो त्यावेळेस हताश झालेली एक अबला, एक मजबूर पत्नी, एक मजबूर आई काय करू शकते हेच प्रशासनाला ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगितलं आहे की 8 दिवसाचा अल्टिमेटम देत आहे, जर माझ्या नवऱ्याचे मारेकरी पकडले नाहीत तर याला सर्वस्व जबाबदारी आपण असताल आणि मी सामुदायिक आत्महत्या करत आहे. आणि त्यांनी एवढंही सांगितलं की जेव्हा एखादी अबला, एखादी पत्नी, एखादी आई निराश होते त्यावेळेस या पृथ्वीतलावर आजपर्यंतचा इतिहास आहे की चांगल्या चांगल्याला घाम फोडण्याचं काम एक महिला करू शकते. हेच ज्ञानेश्वरी मुंडे यांनी निवेदनाद्वारे पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय, गृहमंत्री, राज्यमंत्री, आयुक्त, गृह राज्यमंत्री, आयुक्त यांना सगळ्यांना हे निवेदनाद्वारे कळवलं आहे. मित्रांनो, ही गोष्ट खूप लाजिरवाणी आहे की 2023 पासून आजपर्यंत एकाही आरोपीला अटक करण्यात आलेलं नाही. हे काय चाललंय? अहो, एखाद्या रानात, दऱ्याखोऱ्यात एखादा खून होतो आणि तरी देखील पोलीस त्या आरोपीला अटक करतात, परंतु ह्या प्रकरणामध्ये खूप वेगळा विषय आहे. कारण भर चौकात शहरामध्ये एका तहसीलच्या समोर एक मर्डर होतो आणि मर्डर झाल्याच्या नंतर, एक खून झाल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाला एकही आरोपी अटक होऊ शकत नाही. ही गोष्ट कुणालाही न पटण्यासारखी आहे. मित्रांनो, याच्या मागे नक्कीच राजकीय वरदहस्त आहे आणि राजकीय हात असल्याशिवाय असं कधी होऊ शकत नाही, असंच महाराष्ट्राच्या जनतेला वाटत आहे, बीडवासियांना वाटत आहे, परळीवासियांना वाटत आहे. मित्रांनो, कुठंतरी या प्रकरणामध्ये विश्वास प्रशासनावरून उडवण्याचं काम होत आहे. कारण एखाद्या शहरामध्ये भर वस्तीत, भर कार्यालयासमोर, तहसील कार्यालयासमोर एखाद्याचा खून होतो आणि तरी देखील आरोपी अटक होत नाहीत किंवा सापडत नाहीत, कुणाचंही नाव निष्पन्न होत नाही. हे कसं शक्य आहे? अहो, एखाद्या दऱ्याखोऱ्यात जर एखाद्याचा खून झाला तर पोलीस त्याला त्याचे कॉल चेक करतात, त्याच्याबरोबर कोण होतं, कुठून आला, जेवायला कोण होतं, सकाळी कोण होतं, दुपारी कोण होतं, असे प्रश्न विचारून त्या आरोपीपर्यंत 100% पकड जातात आणि आरोपीला पकडतात. परंतु इथं तसं होत नाही मित्रांनो. इथं जे झालेलं आहे ते नक्कीच खूप मोठा विषय आहे, खूप मोठ्या नेत्याचा हात आहे, खूप हत्ती म्हणजे खुनी खूप मोठा आहे असंच म्हणलं तरी चालेल. आणि हाच प्रश्न ज्ञानेश्वरी मुंडे यांना पत्रकारांनी विचारला होता आणि त्यांनी उत्तर थोडं डगमगत दिलं. त्यांनी असं सांगितलं की होय, नक्कीच आहे, परंतु माझा आणखीनही विश्वास उडालेला नाही आणि मी पोलिसावर थोडा पोलीस प्रशासनाने किंवा SP साहेबांनी असं सांगितलं आहे की थोडा धीर धरा, आम्ही तुम्हाला आरोपी अटक करून दाखवतो. परंतु त्यांनी असं सांगितलं की आणखी काहीच व्हायला तयार नाही. एक अबला याच्या पलीकडे करू तरी काय शकते, आणि तेही परळीसारख्या वातावरणामध्ये. मित्रांनो, आपल्याला महादेव मुंडेविषयी आणि त्याच्या बायको ज्ञानेश्वरी मुंडेविषयी काय वाटतं आपल्याला आम्हाला नक्की कळवा. आणि आमचा हा जर व्हिडिओ आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.